Audio Jungle. Audio Jungle.
ढेगज ग्रामपंचायत समोर ग्रामस्थांचे आमरण उपोषण. हिंगोली जिल्ह्याच्या औंढा नागनाथ तालुक्यातील मौजे ढेगज येथे गावात सुरू असलेल्या पेवर ब्लॉकचे काम निकृष्ट व दर्जाहीन व बोगस होत असल्याने सदरील कामाची तात्काळ चौकशी करा व संबंधितावर तात्काळ कारवाई करा या मागणीसाठी आज दिनांक पंधरा जूनपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ढेगज येथील सुनील चव्हाण यांनी उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत या कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असाही इशारा सुनील चव्हाण यांनी दिला आहे. आपल्यासोबत ते आहेत, ऐकूया.
ढेगज ग्रामपंचायत येथील ढेगज ग्रामपंचायत येथील पूर्ण काम बोगस झालेले आहेत, तरीही मी सर्वांना विनंती करतो की दुरुस्ती करण्यात यावी.
निवेदन दिलं तर पाण्याचं हे ते सगळं सांग ना.
गट्टूचे कामं बोगस झालेले आहेत, पाणी फिल्टर बोगस झालेले आहे, जलजीवनचं काम झालेलं आहे ते बोगस झालेले आहे, पाण्याची टाकी नाही आहे. गावातली जेव्हापासून ही ग्रामपंचायत निवडून आलेली आहे तेव्हापासून पूर्ण काम बोगस झालेले आहेत.
पाईपलाईन झाली, टाकी नाही सांग ना.
कागदोपत कागदोपत्री दाखवले जातात पण कामं राबवलेले कोणतेच नाही आहे.
पाईपलाईन केली, टाक्या झाल्या नाही.